शेतात झाल्यावर उभा राहिले, ते कुंकून आलं मला माहीतच नाही. ढुसणी दिली त्यांनी मला, म्हणून मोहरं तोंड केलं मग आणि हाणलं, पळाट्या घेतल्या आणि हानी ते हानी ते हानी ते. आणि कुठं ते भेतोय वय मला आणि आरडते. आणि मग हे बापले पळत आले आणि तवा तर बोट तोडून गेले, काय करू. आणि मग सारा रक्ताचा ढोस असला तिथं, बाका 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 बाका. आणि 2 महिने झालं रानात गेले नाही आज.
कुत्रं केवढं होतं?
लय मोठं होतं, कमरा इतकं पांढरं कुत्रं होतं.
अजून गावात कुणा चावलंय?
ही काय पोरगं आणले इकडं, ह्यांना चावलं जण मोर. हो, हाताला चावलं, कमराला चावलं.
तेच चावलं का? ह्याला बी चावलं.
तेच ते ते नीटू बेकारी पळत आलं.
तेच कुत्रं का ही चावलं?
हा. मी काय वाट नाही गेले, मी त्याला हान नाही हाड नाही, काही नाही.
कसलं कुत्रं आहे? कसलं कुत्रं आहे? कसं चावलं? कसं चावलं?
आता 5 4 वाजून 55 मिनिटं.
कोणतं गाव आहे?
बरोबर. तुमचे कसलं होतं कुत्रं? पांढरं.
ते सगळ्याला पांढरच कुत्र आहे ते. बरोबर नागापूर.
कानाला लागलेले त्या कुत्र्याच्या.
बघितलं असेल काय करायचं?
बीड ऑनलाईन ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबशी. आज सायंकाळी बीड शहराजवळ असणाऱ्या नागापूर, भाटसांगवी आणि बरमपूर या गावात अनेकांना पिसाळलेलं कुत्रं चावलं आहे. एकच कुत्रं अनेकांना चावलं आहे, कारण सायंकाळची वेळ होती. लोक शेतातून काम करून घरी येत असताना कुत्र्याने अनेकांना चावा घेतला. त्यामध्ये अनेक जण गंभीर जखमी झालेत. ते सध्या जिल्हा रुग्णालयाच्या या वार्डामध्ये उपचार करताना पाहायला मिळत आहेत. आज दिवसभर आभाळ आलेलं होतं. आभाळाचा परिणाम कुत्र्यावर झाला आणि त्या कुत्र्यानं अनेकांना एकदम चावा सुरुवात केली. त्यामुळं या परिसरामध्ये प्रचंड घबराट आणि भीतीचं वातावरण पाहायला मिळत आहे. एकच कुत्रं अनेकांना चावलं आहे. अक्षरशः चावलं म्हणजे जर चावा घेतला नाही तर त्यानं पायाचे चक्क बोटं तोडून घेतले. प्रचंड प्रमाणामध्ये चावा घेतल्यामुळं आता नागरिक या ठिकाणचे भयभीत झाले. त्याचाच स्पेशल रिपोर्ट.
भांड.
कुठं चावलंय? कुठं चावलंय?
हा, बरोबर.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिरजवळ, बीड.